नमस्कार, एकमत लाईव्ह न्यूज मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे.
पारध वरुन पुसदकडे येणारी बस झाली पलटी. पुसद तालुक्यातील शेवटचे गाव पारध या ठिकाणी रात्रीला मुक्कामी असलेली MH 40 N 8932 या क्रमांकाची बस सकाळी 6:30 ते 7च्या सुमारास पुसदकडे परत येत होती. परत येत असताना वालतूर तांबडे या गावाजवळ वळणावर रात्री पडलेल्या पावसामुळे व समोरून येणाऱ्या टू व्हीलर गाडीला वाचवण्याच्या प्रयत्नात ST bus slip होऊन पलटी झाली आहे. या बसमध्ये एकूण 16 प्रवासी होते. त्यातील 8 प्रवासी किरकोळ जखमी झाले असून त्यांना तात्पुरत्या उपचारासाठी ST महामंडळाकडून आर्थिक मदत देण्यात आली. सुदैवाने बस हळू असल्याने दुर्घटना टळली. 16 प्रवाशांपैकी 8 प्रवासी किरकोळ जखमी झाले. जखमींवर पुसद येथील शासकीय रुग्णालयामध्ये उपचार चालू होते.
बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी एकमत लाईव्ह मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.